डोंबिवलीत विद्यार्थ्यांना उत्तम चौफेर ज्ञानी बनवतात मिडास अकॅडमीचे संतोष शुक्ला. विद्यार्थी उत्तम चौफेर ज्ञानी व्हायला पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सत्कार्य करण्याचा संकल्प येथील मिडास अकॅडमीचे संतोष शुक्ला विद्याज्ञानाचे काम करीत आहेत. त्यांच्या या संकल्पनाला यश आले असून येथील विद्यार्थी सर्वोत्तम गुणाने उत्तीर्ण होत आहेत. यावर्षीही टॉपर लिस्टमध्ये अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना सुयश मिळाले आहे. डोंबिवली एम I D C येथे मिडास अकॅडमी नावाने क्लासेस चालतात. एक अनुभवी व विद्यार्थ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत ज्ञान देणारे शुक्ला यांचा भर असतो. हसत खेळत विशेष यश प्राप्तीसाठी अथक परिश्रम हे येथील यशाचे गमक आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना अवघड वाटणाऱ्या विषयांची वेगळ्या शैलीने उकल करून त्यांना त्यात अभ्यासाची आवड निर्माण करणे हा शुक्ला यांचा हातखंडा आहे. अभ्यासाव्यतिरिक्त सुट्टीमध्ये निसर्गरम्य ठिकाणी सहल उपक्रम होतो, जेणेकरून येता जाता विद्यार्थ्यांना कळत नकळत निसर्गाचे धडे मिळतात व त्यामुळे सगळे विद्यार्थी तणावमुक्त होऊन परत अभ्यासात रममाण होतात. अनेक सामाजिक उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग असतो. गरीब, गरजू, आजारी नागरिकांसाठी तर नेहमीच तत्पर असतात. एक उत्तम आदर्श व्यक्ती, सामाजिक बांधिलकी जपणारे गुरुवर्य म्हणजे शुक्ला सर असं पालकही सांगतात. Bureau report, Dombivli fast.
अ, नमस्कार. हा माझा क्लासेस मिडास अकॅडमी या नावाने हा इन्स्टिट्यूशन चालतो आणि हा क्लासेस जो आहे डोंबिवली एम I D C निवासी विभागामध्ये सुदामानगर येथे गोखले हॉस्पिटलच्या बाजूला आहे. माझं नाव संतोष शुक्ला. गेले सव्वीस वर्ष मी या शिक्षण क्षेत्रात आहे. मी नववीची बॅ दोन हजार एकला पहिली बॅच दहावीची मी शिकवली. त्याच्यानंतर दोन हजार सात पासून मिडास अकॅडमीच्या नावाने हे इन्स्टिट्यूशन चालू आहे आणि गेले दोन हजार सात पासून गेले सोळा वर्ष सतत या क्षेत्रामध्ये काम करताना बरेचसे विद्यार्थी इकडून शिकून गेले आणि आज कोणी डॉक्टर आणि इंजिनियर किंवा बाकी दुसऱ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत आहेत. आणि मला ह्या गोष्टीचं समाधान वाटतो की फक्त विद्यार्थी नाही दिले तर समाजाला चांगले असे व्यक्तिमत्व पण मी दिलेले आहेत. ते समाजासाठी काहीतरी चांगलं काम करतायत. कितीतरी असे विद्यार्थी आहेत जे पर्यावरणासाठी काम करतायत. काही असे स्टुडंट आहेत जे ब्लड डोनेशन किंवा या क्षेत्रामध्ये मानव स- समाज कल्याणामध्ये पण काम करत आहेत. अजून एवढ्या वर्षानंतर पण शिक्षण का घ्यावं ह्याच्यासाठी मी पालकांना किंवा मुलांना मार्गदर्शन चालू असतो. बरीच मुलं आता जे आहेत त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे. आधीच्या वेळेमध्ये आणि आताची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये खूप बदल झालाय. कोरोनाच्या नंतर मुलांमध्ये बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. त्या बदलत्या परिस्थितीप्रमाणे आम्ही पण शिक्षणाचं जे पद्धत आहे ती पण आम्ही बदललेली आहे.
हे सांगताना खूप आनंद होतोय की दोन हजार नऊ पासून जी आमची एक घोडदौड चालू झाली विद्यार्थ्यांना शिकवायची आणि त्यांचं रिझल्ट आणण्याचं काम जो आहे आमच्या टीमकडून तो सतत चालू आहे. दोन हजार नऊ मध्ये सोळा स्टुडंट माझे होते दहावीला, त्यापैकी बारा स्टुडंट नव्वद टक्क्याच्या वर आले आणि तीच परंपरा चालू असतानाच गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये माझ्याकडे जो सर्वात चांगला असा पर्सेंटेज तो आहे हर्षदा शिकरे नावाच्या मुलीचा आहे. विद्यानिकेतनची विद्यार्थिनी आहे ती, तिला अठ्ठ्याण्णव टक्के एवढे पर्सेंटेज आले. बारा विद्यार्थी नव्वद टक्क्याच्या वर आहेत आणि मला खूप आनंद होतो हे सांगताना की चाळीस विद्यार्थी ऐंशी टक्क्याच्या वर त्यांनी स्कोअर केलेला आहे यावर्षी. हा जो क्लासेस आहे इंग्लिश मीडियमचा क्लासेस आहे. बरीच मेहनत करावी लागते. मुलांना फक्त शिक्षण देण्यापुरता नसतं, त्यांना करिअर गायडन्स, त्यांची काउन्सिलिंग करणे, या सगळ्या गोष्टी, पेपर कसा लिहावा, त्यांना मार्गदर्शन करावं करणे, ह्या सगळ्या गोष्टी या क्लासेसमध्ये चालू असतं सतत.